नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचा आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आपल्याला ब्लाऊजला बॅक साईडला लेस लावायचे आहे, तर कशा प्रकारे लेस लावायचे आहे हे सर्व तुम्हाला माहिती पुढे दिसनच. किंवा एका ताईंनी कमेंट केलेली होती की ताई मला ब्लाऊजला लेस लावता येत नाही, प्लीज प्लीज सांगा, अशी कमेंट आली त्यांची. तर त्यांच्या कमेंटला उत्तर मी म्हटलं की व्हिडिओमार्फतच द्यावं म्हणून त्यांना व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर समजन की लेस कशा प्रकारे लावायची असते ती. तर इथे पाहू शकतात मी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे. हा जो ब्लाऊज आहे तो जांभळ्या कलरचा आहे, तर याच्यावर डिझाईन जी आहे ती गोल्डन कलरची आहे. शक्यतो तुम्ही लेस मॅचिंगची वापरली तर खूप छानमध्ये आहे, पण तुमच्याकडे मॅचिंगची जर लेस नसेल तर ब्लाऊजवर डिझाईन विदाऊट असेल तर तुम्ही विदाऊटही वापरू शकतात. तर इथे गोल्डन कलरची डिझाईन आहे याच्यावर, त्याच्यामुळं मी गोल्डन कलरचीच लेस वापरत आहे. तर अशा प्रकारे मी कशी लावायची असते हे तुम्हाला सांगणार आहे. तर शक्यतो तुम्ही लेस लावताना काय करायचं आहे, जो आपण ब्लाऊजला पायपिंग बनवतात किंवा गोट बनवतात, जे काही तुम्ही बोलत असताना पायपिंगही म्हणतात गोटही म्हणतात, तर तितकं अंतर सोडून द्यायचं आहे एकदम कडला. तुम्हाला एकदम कडला लेस लावायची नाही कुठल्याच ब्लाऊजला, आणि तितकं अंतर सोडून तुम्ही लेस लावायची आहे, कुठलीही लेस असो. तर किती अंतर सोडायचं आहे आपल्याला, जे आपण पायपिंग बनवतात तितकं अंतर सोडायचं आहे आणि नंतर जॉईंट करायचे आहे. त्याच्यामुळं काय होतं की तुमची लेस जी आहे ती तुम्हाला बॅक साईडला टोचल्या जात नाही आणि एकदम काटाला जर लावली तर ती लेस नंतर नंतर काय होते, टोचती आपल्याला पाठीला. त्याच्यामुळं ती अशा प्रकारे जर लावली तर टोचत नाही आणि लावल्याच्या नंतर एकदम असं पायपिंगही दिसते तुम्हाला आणि लेसही लावलेली, अशी दोन्ही पद्धती वाटतात. त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्ही लावत जा. तर इथे मी डबल लेस लावणार आहे, सिंगल अगोदर लावून घेणार आहे आणि त्याच्यानंतर अर्धा इंच अंतर सोडून मी डबल लेस लावून घेणार आहे. तर चला लावून घेऊ आता. तर लेस लावताना शक्यतो तुम्ही धागा जो आहे तो मॅचिंगचाच वापरायचा आहे. तर आता इथे गोल्डनचा लेस असल्यामुळे मी गोल्डनच धागा वापरलेला आहे. त्याच्यानंतर मी ब्लाऊजचा जो धागा आहे तो जांभळ्या कलरचा जॉईंट करत असते. तर त्यानं काय होतं की तुमचं ती लेस जे आहे त्याच्यावर जर तुम्ही आता गोल्डन कलरचे आहे आणि जांभळ्या कलरचा जर धागा वापरला तर तो व्यवस्थित लेस दिसत नाही आणि एकदम अशी लावल्याच्या नंतर वेगळंच काहीतरी वाटतं ती. तर शक्यतो तुम्ही मॅचिंगचेच धागे वापरत जा असं तर माझं म्हणणं आहे. मी तर तसेच वापरत असते. एखाद्या वेळेसच नाही नसला मॅचिंगचा धागा तर मग आहे तसाच त्याच्या कलरमध्ये जर मॅचिंग होत असाल लेसमध्ये तर मी ब्लाऊजच्या ह्याच्यावरच वापरत असते. तर हे पहा, सिंगल जी लेस आहे आपली तर ती झालेली आहे. तर त्याला मी डबल लेसला टिप मारून घेणार आहे, जेणेकरून आपले दोन्ही साईड जे आहेत तर दोन्ही साईडला लेस आपल्या फिटिंग झाल्या पाहिजे. त्याच्यामुळे दोन्ही साईडला मी टिप मारून घेत आहे. शक्यतो तुम्ही दोन साईडनेही टिप मारून घेत जा, जेणेकरून लेस जी आहे ती खूप छानमध्ये फिटिंगमध्ये बसती. त्याच्यामुळे आता ही झालेली आहे आपली, आता याला डबल लेस लावायची आहे. तर ही गोल गळाच आहे आपला बनवलेला, असा डीपमध्ये आहे. याला नॉटही नंतर लावणार आहे मी. तर जास्त ब्रॉडमध्ये पण नाही आणि जास्त हे पण नाही, ते मिडियममध्ये आहे हा गळा. तर पंचकोनी, पान आकार, षटकोनी ही जे आकार आहेत, गोल आकार, ते मटका गळा, ह्या 2-3 जी गळ्याची डिझाईन आहेत त्याला तुम्ही डबल लेस लावून जर डिझाईन बनवली बॅक साईडला तर खूप छानमध्ये दिसतात. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे लेस लावत जा. माझं तर असं म्हणणं आहे की तुम्ही अशा तुम्हाला डिझाईन काही सुचत नसतील तर ह्या अशा डिझाईन तुम्ही करून पाहू शकतात. तर ही आपण दुसरी ही म्हणजे दुसरी ही लेस जी आहे ती दोनदा आपण बसवणार होतात, ती जी आहे तीही मी जॉईंट करून घेत आहे. आता झालेलीच आहे. तर हे पहा, अशा प्रकारे झालेले आहे. तर तुम्हाला इथे दिसत असेल की किती छानमध्ये दिसते ही डिझाईन. तर शक्यतो सिंगलपेक्षा डबल लेस लावली, नाजूकमध्ये जर लेस असेल तर शक्यतो तुम्ही डबलच लावत जा. तर ही ब्रॉडमध्ये आहे थोडीफार, पण तरी पण मॅचिंग होऊन जाते. ते एकदम छानमध्ये दिसत आहे. वेअर केल्याच्यानंतर तो खूप छान दिसते. तर हे पहा अशा प्रकारे. तर इथे तुम्हाला दिसत असेल की मी हातावर घेऊन तुम्हाला छोटंसं नाजूक गोट टाईप तुम्हाला दिसत असेल कडेला. तर तुम्हाला माझी लेस लावण्याची पद्धत आवडली का हेही मला कमेंटद्वारे सांगू शकतात. आवडली असली तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात आणि येतच राहणार आहेत. तरीही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर कस्टमरला तर ही डिझाईन खूप आवडलेली आहे, तर त्यांनी खुशही झाल्या की खूप छान दिसत आहे म्हणून. तर अशा प्रकारे आपण हा बॅक साईडचा पूर्ण लेस कशी लावायची ही सांगितलेलं आहे. इथे मी डाच घेणार होते, पण म्हटलं की इथं मॅचिंगचा धागा नव्हता व गोल्डन कलरचा लावलेला होता. नंतर लक्षात आलं माझ्या आणि तितक्यात धागाही संपलेला होता. म्हणून मी आता म्हटलं की याचा डाच जो आहे तो नंतर जॉईंट करेन, व्हिडिओ खूप मोठा होईल, छोटा व्हिडिओ बनवायचा होता मला त्याच्यासाठी. तर डाच घेण्याची तर पद्धत तुम्हाला माहितीच आहे, खूप सोप्या सोप्या पद्धती सांगत असते मी. तर ही अशी पद्धत आहे. त्या ताईंची जी कमेंट होती त्याच्यावर मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुमचेही काही प्रश्न असतील तर तुम्हीही विचारू शकता. तर हे पहा, सुंदर अशी झालेली आहे. आता तुम्हाला इथे फेंटमध्ये दिसत असन, इथे ब्लाऊज पीसवर फेंट कलर गोल्डनचा दिसत असन, पण समोरून आम्हाला डार्कमध्ये दिसतो. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला लेसचा डार्क दिसत असन, तर तसं काही नाही आहे. तर असा माझ्यासमोर जे आहे ते डार्कच आहे. डिझाईनचा जो गोल्डन कलर आहे तो आणि लेसचा पण मॅचिंग झालेला आहे. चला तर मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.